हो, अवतार चांगला आहे ना का?
हो, चांगलं आहे.
कट करते.
व्हिडिओ मध्ये मी कशी असली तर किती छान दिसते.
हा, खरंच मस्त.
काय म्हणताय, कुठून आलाय?
मी ना नारायणगाव खोडदवरून आले.
हा.
अक्काला मला भेटायचं होतं, भेटून खूप छान वाटलं, मस्त.
वाट बघून बघून आका झोपली होती.
आम्हालाच उशीर झाला.
नाही, असू द्या, मी आजारी होते त्याच्यामुळे थोडस.
हो. छान आहे.
काय म्हणता बाकी?
बाकी मजेत. आकाचा स्वभाव खूप छान आहे, मस्त आहे, घर पण छान आहे. आकाला मला भेटायचंच होतं, आले मी भेटायला.
त्यांना लोकेशन पाठवलं होतं सकाळी, म्हणलं माझा काय फोन वगैरे बंद झाला तरी तुम्ही डायरेक्ट घरी येता.
त्याच्यावर आले मी, बरोबर आहे.
कसं वाटलं मग, आवडलं का?
हो, आवडलं आवडलं.
आता मशनी बघायच्यात आम्हाला.
हो.
त्यांच्याबरोबर त्यांची टीम पण आली. आता सगळीजण ओळख करून देते मला. तुम्ही कुठे राहिलाय, पुण्यात ना?
पुण्यात देव रोडला.
हा, आणि ही पण करता ना तुम्ही, सांगा की तुम्ही.
हा, काय?
नको ना?
नाही, सांगा सांगा.
काय सांगू मी तर ते?
तुम्हाला काय आवड आहे, तुम्हाला काय व्हायचं किंवा तुम्हाला कशात आवड आहे ते सांगा तुम्ही.
मी तर आता सध्या ऑर्डर घेते स्वयंपाकाच्या.
हा.
त्याच्यामध्येच आवड आहे जास्त.
त्यातच आवड आहे त्यांना. आणि
स्वयंपाक बनवायची आणि खायला घालायची आवड भरपूर.
तर त्या आहेत ना मोठे मोठे ऑर्डर घेतात, 10-10 हजारापर्यंत घेताना ऑर्डर तुम्ही?
जास्त घेते हा.
तर तुमचा नंबर सांगा आणि तुमचा तिथला ॲड्रेस सांगा.
देवरोडचा का?
हो.
हा, देवरोडचा. मी आता एलोरा बिल्डिंग, ती केविंग 304ला राहते, देहूरोड, विकासनगर.
हां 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 पुणा.
पुणा. पुणा.
तुमचा नंबर सांगा, नाही तर मग हा सांगाच तुम्ही, काय नाही प्रॉब्लेम.
7796286010, Rajshree Pawar.
Okay. कुठल्या ताई साहेबांना जर तुम्हाला मोठे ऑर्डर कसे द्यायची असेल स्वयंपाकाची तर नक्की द्यायचं.
हो, चालेल. आणि मी दीपावलीच्या पण ऑर्डर घेते.
दीपावलीच्या पण घेतात त्या, फराळाच्या सगळ्या.
फराळाची पण ऑर्डर घेते.
गौरी गणपती चालू झालेत आता.
हो, ते पण आहे. त्याची पण ऑर्डर घेते, पुरणपोळीची पण घेते.
त्यांना बघा.
हा, पुरणपोळी पण बनवते मस्त, त्याची पण order हा, मी स्वतः देते.
म्हणजे तुम्ही बनवून देता तुमचं तुम्ही स्वतः?
मटेरियल त्यांचं बनवायचे पैसे घेते मी, किंवा मग मटेरियल माझं असेल त्याचं रेट तसा असतो त्याचा.
गौराई गणपती आल्या तर त्याच्या ताई साहेबांना वेळ नसेल त्यांनी नक्की ताईंना वेळ द्या.
हा.
काही काहींना पुरणपोळी खायची असती पण ती होत नाही करणं, तर पुण्यामध्ये तुम्हाला नक्की मिळेल.
हो, चालेल चालेल, धन्यवाद.
तुमचं काय म्हणताय ताईसाहेब?
काहीच नाही, गृहिणी आहे म्हणून सांग, काहीच नाही करत.
नाही येणार.
आपल्या घरगुतीच असते मी, पल्लवी देशमुख.
हा हा, घरीच असते. तुमचं काय म्हणताय?
निर्मला माने, मी इंदापूरवरून आलेली आहे.
हा हा.
मी जॉब करते, घरी शिलाई काम.
होय का, बर बर बर. निवांत आपण काय आता असं ते. आणि ही भाऊ हे आहेत ना?
माझे मिस्टर आहे.
हा, तेच की मिस्टर आहे तर.
ती बहीण आहे आमची.
सगळेजण आले, बरं वाटलं. ताईंमुळे सगळ्यांची गाठ पडली.
बरोबर. त्यांचं घर.
पलू बाई ते काय तिथं राहिलाय? हा, ते आता गेली असेल कामावर. या परत आले आता सगळेजण.
मध्ये सांगताय ना सगळं, म्हणून माहिती त्यांना.
सगळं माहिती आहे आम्हाला.
आता तुम्ही पण गेले हो बघा.
आता आम्ही बघू.
आता सगळं.
एक एक फॉलोअर्स वाढणार आहे.
हो, काय सांगायचं?
Bye bye. वा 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 वा, काय बायांनी लाडूला नटावलाय नुसता.
दिसाय छान, खायला छान.
खजुरीचा कुठं नामोनिशान दिसाना बायांना.
बदाम, काजू, खोबरं.
2 किलो खजुरीला किती किती काजून किती किती बदाम?
आणि पावशेर पावशेर टाकले.
पावशेर पावशेर. 1 किलो खजुरीला आत पाव काजून आत पाव बदाम टाकलेत बायांनो. खा किती बी. आणि नुसतं तुपात तळलंय हो का, तुम्हाला बघायचं का? हो का, हो का, नुसता हात लावला का नाही?
तुपात तळले. नुसतं तूप आहे तूप.
हो का, तुम्ही बघा, हो का, नुसता हात लावला का नाही तरी हो का तूप.
नुसतं तूपच निघतंय.
माऊली तूपवाली आहेत तर आम्ही देत नाही.
नाही ना घेत.
बरं आता मग खाऊन बघू का एक लाडू तुमच्या देखता मैत्रिणींना.
बघा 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 कस काय.
नानींनी ताईने लाडू केलेले आहेत आणि मी जरा खाऊन टेस्ट करते आणि तुम्हाला दाखवते. तुम्ही म्हणता ना का तुम्ही खाता का नाही का नुसतं इकता. लाडू खाऊन तर लाडूगत झाले आणि 8 किलो वजन वाढलं. भूक लागली का नाही हे खाल्लं तर छान लागतं. भूक नाही लागली ना खाऊ नका, गोड लागणार नाही. अगदी तुम्हाला सांगते, शेंगदाण्याचा लाडू सुद्धा भूक लागल्यावर इतका मधुर लागतो.
भूक लागली. करायचे लाडू.
पण भूक नसली ना तर खायचा नाही, चव लागणार नाही. पोटात जर असन तर काहीही दिलेलं गोड लागत नाही आणि पोटात नसेल तर शिळी भाकर आणि चटणी पण गोड लागते. तर चला तुम्हाला लाडू खाऊन दावते. एकच नंबर आहे. बायांना सांगितलंय पैसे घेतो आपण, कच खायची नाही अजिबात, भरपूर मटेरियल टाकायचं.
हा, टाकले होते ना भरपूर.
आकाला गंगवात्याला पण द्या. बघा बायांना लाडू खाऊन तुम्ही बी.
आत्याला शुक्रवार असतो ना.
गंगवात्या, गंगवात्याने खाल्ला होता त्या दिवशी लाडू, कसला लागला?
द्यायचा एकदा.
थांबा मैत्रिणी, थांबा जरा.
माझा शेंगदाणा चावना.
ताई. हा, मग तीच आहे त्याला बदाम आणि काजू इथं.
काजू बदामाचा
चावत नाही बाई. नाही बळच खायचं चावून बळच, त्याला भुगा होत नाही.
ही काजू बदामाचा लाडू आहे ना, हा चावत नाही. हा न्यालता गंगवात्याने. त्यांना डिंकाच्या द्या तुम्ही एक, हा ना आत्याला एक द्या.
मी म्हणलं कस काय झालाय म्हणलं ह्यांना.
दुसरं पण केल्यात मैत्रिणी, चला जाऊ टाका ऑर्डर ज्यांना पाहिजे त्यांना. ही गावातल्या मॅडमचं ह्यांचं इथं.
होय.
आणि हो पत्तलेत बसते आता लगेच फास्ट.
नाही नाही मला.
तर डिंकाचे लाडू 2 दिवस ऊन पडल्यामुळं मैत्रिणींना बनवता आलं.
नको. तिथं बारीक करायचं पीठ.
झालं का?
थोडं राहिलंय.
पॅकिंग नाही आज?
चांगला काय?
होय, पॅकिंग नाही आज.
पॅकिंग करायची की आता, पॅकिंग करायची. 6 किलो खोबऱ्याचा खिस आहे आज. 6 किलोची ऑर्डर आहे, 6 किलोची. गमेल हे हे मांडून आणा बरं.
बघ इकडं गम्याला, मला बघ द्या ते गम्याला.
तुम्हाला दाखवते मैत्रिणींना आतनं कसं आहे खिसणीचं ते.
बटन पहिले बंद कर गं.
नुसतं बंद करून नाही चालत बापू ह्याला. ह्याला गमेल मांडून नाही जमत. थांबावं ना आणि डोक्याला लागलं. आता गौराया गणपती येतात ना, मग मोदक ही करायसाठी खोबरं लागतं ना काय काय ताई साहेबांना, मग ते खिसत नाही, मग ही आपलं आयत.
आणि खिस कसा बनवतो आपण घरी खिसणीत, सेम तसंच असतं. मला तर बिनकाळजी झालं आता गणपती.
आणि ह्याच्यात काय तोट नाही हो तुम्हाला, खूप तोट नाही, काय नाही, खराब खोबरं निघाय नको काय नको. भाज्यांना ह्यांना वापरायला ह्याला पण लागतं ना. हे असं काढायचं.
ह्याची चिक्की पण बनवतात ना?
हां,
सगळं तयार होतं.
कोणी आता कर तुम्हाला आता गौराया बसतेत ना, मग कोणी खोबरं ह्याला लागतं बाकराला, ह्याला
खोबऱ्याच्या वड्या होते,
हा,
खोबऱ्याच्या वड्या, बाकूर, मोदकाला.
परत मोदकाला लागतं खोबरं, बाप्पाला.
माझ्या ज्या ताईसाहेबांना पाहिजेत ना त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, माझा नंबर घ्या. पावशेर अर्धा किलो 1 किलो घेतलं तरी चालतं, 1 किलोच घ्यावं म्हणून नियम नाही. तुम्ही 9657480033 ऑर्डर टाका, ताजं ताजं बनवून मिळेल. खराब झालेलं खोबरं चला तुम्हाला दाखवते, इकडं काढलं जातं या.
खराब झालं साईडलाच काढतोय आपण,
हे सगळं खराब झालेलं खोबरं इतकं निघतं हो का, हे
चांगलं तेवढंच घेतोय.
सगळं हे खराब आहे. आणि चांगलं चांगलं हे काय इकडं असतं.
चांगल्यातलं.
आणि इतकं खराब निघतं ना मैत्रिणींना हो का, अक्कांना खोबरं खराब निघतं. तर तुम्हाला वाटत असेल की काय म्हणते आता ही चांगलं फोन आलाय कोणाचा सर, तो का ओरडतोय माहितीये का मैत्रिणींना? मी इथं लाडू केले तर इथं कमी पडलेले म्हणून शेंगदाण्याचे, आणि तो त्याच्यासाठी ओरडतोय. सुवर्णाताई कमी पडलेले लाडू केले बरं का हो. ताईसाहेबांचे पावशेरच लाडू होते. आणि आता वाजले 8:30. माझं घड्याळ बंद आहे त्याच्यामुळे मी नाही दाखवू शकत. ह्याच्यात पार 12च आहे, 12लाच बंद पडलं आहे.
एक बी नसती, एक बी.
लाईट नाही, वरच्या टाकीत पाणी नाही. आणि तात्यांनी काय केलं?
खालच्या टाकीत थोडं पाणी ते घेतात बादलीत ना आणि लिंबूनीला वाटतात पावसात.
खालच्या टाकीत दोन तीनच बादल्या पाण्याच्या आहेत, त्या पाणी नाही. आणि तात्यांनी त्या टाकीतलं पाणी लिंबुनीच्या झाडाला नेऊन ओतलं. मैत्रिणींनो, म्हातारी माणसं खुडील बी किती असते ती एक एक तुम्हाला.
तात्यांना माहिती पाणी नाही म्हणून.
तात्याला माहिती पाणी नाही, मग होतं दोन तीन बादल्या, ते तात्यांनी तिकडे नेऊन ओतलं. आणि ती कशाला ओतलं? लिंबुनीच्या झाडाला. इथं गवात सुद्धा कुठं सुका नाही, इतकं पाऊस आहे. लय अवघड आहे.
तेवढंच भिजलं बाया, काय करते?
जबाबदारीचं ओझं खूप आहे आमच्या प्रतीक्षेच्या खांद्यावरती.
मग बाकीच्यांना वाटतं उशीर येते कॉलेज.
खूप ओझं आहे मैत्रिणींनो जबाबदारीचं. कारण का ही काय करते, गाडी घेऊन जाते, संध्याकाळीच येते कॉलेजवरनं. मी काय करू शकते सांगा? काहीच नाही घरी.
डिस्कवर आहे घरची सायकल आहे.
डिस्कवर हाय, तोंडावर पडन मी, तोंड फुटन माझं फुटन आणि पुढच्यांचं फुटन.
अगं कसं आहे बे तू?
बरं, आणि गावात जा नाही तर ती अजून जाताना बारामतीला घेऊन. समूपशी सकाळी लाडू घेऊन गेली समू आणि हिथंच ठेवून गेली. मॅडमचा फोन आलता.
अगं
आणि हे असे कुरिअर चालवलेत सकाळचं, कारण का मला जेवढे उरकते तेवढे मी देते.
मैं जाओ, हमरा प्रॅक्टिकल है.
जाव जाव. ती मॅडमला दे, देशमुख मॅडमला, कॉलेज इथं गावातल्या शाळेत. हां, जाव. लिकरू माझं जाताना पार्सल पण घेऊन जातं. आता सकाळचं तिच्यापाशी काय उरकत आहे ना, दाजींपाशी पोस्टातले, हिच्यापाशी उरकन तेवढे. आणि संध्याकाळी परत ना मी पाऊस आला नाही जाता आलं तरी दुसऱ्या दिवशी देता येतं. आत्या मैत्रिणींनो, आता नानीत ना 10-15 दिवस तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसणार नाहीत, फक्त मी आणि ताईच दिसून आम्ही दोघी जणीच.
नाही येणार नाही तर. हा. आता काय आमची नात बाळंतीण झाल्यावर मग काय मी तुम्हाला.
हा, मग मला सांगा पेढा का बर्फी ती.
हो, पेढच वासना बहुतेक मला असा अंदाज आहे.
नानी चालल्यात आपल्या नातीकडं, लिमगावला चालल्यात ते आता. आता 10-15 दिवस काही येणार नाही त्या. तुम्ही परत मला विचारता ना का नानी कुठे गेल्या, नानी कुठे गेल्या. आता ताई मी आम्ही दोघीच आहे आता.
नाही आता इलाज नाही माझा बी. माझा बी इलाज नाही म्हणलं आता काय करू.
हा, असं ते मैत्रिणींना चालल्यात म्हणलं एक व्हिडिओ काढा म्हणलं आणि सांगा बाय.
बाय.
गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आज करते बटाट्याची भाजी आणि बटाट्यामध्ये तुम्हाला मी ते छोटासा चमचा आहे ना ते दाखवला की तिखट भाजी लागते मला, भरपूर तिखट लागते. तर ते किती लागतं, मी अर्धा चमचा मिरची पावडरचं टाकते आणि ते छोटे 2 चमचे आहेत ना मसाल्याचे टाकते. थोडीशी हळद टाकली, थोडीशी धना पावडर टाकली, जिरे आणि मोहरी टाकली, कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं, तेल टाकलं आणि बटाटा टाकला. तर हे अशी बघू शकता. आणि आता त्यातमध्ये आणि तुम्ही अशीच जरी सुकी करायची असेल ना तर कमी मसाला टाकायचा आणि डायरेक्ट अशी झाकून ठेवू नये ना, डायरेक्ट भाजी परतून घ्यायची. त्याला काही ठसका उधळत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय त्रास होत नाही, काय नाही. म्हणजे तुमचं लहान बाळ जरी घरात झोपलेलं असलं ना तरी असं काहीच नाही. म्हणजे घरात कोणी जरी असं नाही का आपण फोडणी दिली की सगळीकडे असे ठसका उधळतो, तर तसं काही ठसका वगैरे उधळत नाही, मस्तपैकी होऊन जाते. असू द्या. सर झोपले तर सरांनी आज चिमणी खाल्ली. आली चिमणी ना लय कडा कडा आणि त्यातनं सांगते काळे होणार एकच. आय चिव चिव, आम्ही जेवण करत होतो मैत्रिणींनो आणि चिव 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 वाजायला लागलं. मी म्हणलं बाई आमचा गैबू सर तर आमच्या पशी बसला तर वाचताय कुठनं. इकडं बघ, इकडं बघ, कुठनं आलाय ग तुम्ही? कुठलं गाव आहे ताई?
दौंड आलेगाव.
आले गाववरनं आल्या तर इथं तिसरी वेळ आहे मसाला न्यायला यायची ह्यांची. आवडतो का?
हो छान आहे, खूप छान आहे.
<laughs> तर मैत्रिणींना मसाला घेतला, मिरची पावडर घेतली, लाडू घेतले दिदूनी. नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आमचं चाललं होतं जेवण आणि काय म्हणताय मग? <laughs> पहिल्यांदा आलं तर इथं भाऊ दोनदा आलं होतं. ह्यांचं मालक मसाला न्यायला हे तिसरी वेळ आहे. कसला लागतो? छान आहे का?
खूप छान आहे, मस्त.
Thank you बरं का.
म्हणूनच आम्ही परत न्यायला आलो.
परत न्यायला आल्यात आज खरंच. आणि मला कालच्या व्हिडिओमध्येच दादांचं नाव घेतलं होतं पण माझ्या लक्षात ये नाही. मी आलेगावच्या दादांचं नाव, तुमचंच ह्या दादांचं नाव नव्हतं घेतलं, पण आलेगावचे दादा आलते म्हणून मी घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये नाव बघा.
प्रकाश धुमाळ.
तो व्हिडिओ अजून मी अपलोड केला नसन. लय आयुष्य आहे तर आज आले तर इथं <laughs> भारी वाटलं. तुमच्या घरच्यांना आवडतं का सगळ्यांना?
हो, सगळ्यांना आवडले. सांडगे पण आम्ही नेले होते, पण ते पण छान होते टेस्टला, मस्त.
हां, thank you. असं सगळेजण सपोर्ट राहू द्या.
नाही आहे ना, छान आहे त्याच्यामुळे छानच म्हणणार ना.
<laughs> दिवसभर मैत्रिणींना कोण नाही कोण, कोण नाही कोण माझ्या ताईसाहेबांती येतात, भारी वाटतं मला. ज्या ताईसाहेबांना आवडतं त्यांचं व्हिडिओ काढते, ज्यांना नाही आवडत त्यांचं नाही काढत. आणि अजून कोणतरी आलं या, कोणाच तरी गाडी आली आहे, रिक्षा इकडेच आली मला असं वाटतंय.
नवीन दिसते.
येतात घरी माणसं दिवसभर, कोण नाही का आले तर इथं, इकडंच आले तर इथं.
येतो तुमच्याकडे चालेल.
आता चहा प्या की, नुसता लाडू खाल्ला, चहाच पेन आता.
चालेल हो. नको आता, नको नको आता. तुम्ही एवढं म्हणजे आल्यावर तेवढं छान प्रेमाने बोलला वागला, तेच खूप झालं आमच्यासाठी.
Thank you.
बाकी काय नाही पाहिजे.
हा नमस्कार.
चला, Bye bye.
कोण व? हा आम्हीच या.
चालतंय तर.
फोन का उचला ना? फोन लावतोय किती वेळ, दोन वेळा चुकलो.
आव नाही, आता मोबाईल मी हातात घेतला. ही काय भाऊन ताई आली होती त्याच्यामुळं.
हा ते काय दोन तीन वेळा
आता तुम्ही म्हणला असता ना आकाच्या हातात मोबाईल आणि फोन का उचला नाही आका.
मग तेच म्हणलं मी.
नाही, तिकडं मसाले द्यायला गेलते त्यांना, त्याच्यामुळं रे. या आता चला की घरात परत एकदा.
नको आता.
काय झालं?
ते OTPच
या की ताई, या इकडं. हा, सगळा मूड हाफ झाला आमचा, आहे का नाही? मसाला नाही मैत्रिणीनं 5 किलो, जवळजवळ 3-4 किलो मसाला न्यायचा होता ना.
भेटलं नाही.
किती न्यायचा होता?
4 किलो.
4-5 किलो न्यायचा होता, पण मसालाच नाही राहिला, अर्धा किलो राहिलाय फक्त. परवा दिवशी 50 किलो मसाला केला तरी सगळा संपलाय. आणि आता ते धनं वगैरे भाजून ठेवलं इथं, पण फक्त सौद्याचं सामान भाजायचं राहिलंय फक्त, म्हणजे त्याला 1 तास जातो भाजायला. त्यांना म्हणलं मी तुम्हाला ऑनलाईन पाठवते. आता काही काही नाही मग.
आता सांडगे, मिरची पावडर, तूप, खवा आणि पेढे.
सांडगे, मिरची पावडर, खवा, पेढं आणि मसाला अर्धा किलो तेवढाच आणि सांडगे <laughs> एवढंच. आणि मग आज काय झालं, 1.5 किलो शिल्लक होता, पण मी काय म्हणलं ताईंना, मी मगाशी दीदीला पार्सल पॅकिंग करून दिलं, म्हणलं कोणी ते असतं आज नाही लागायचं आता, जे ते आपापल्या रक्षाबंधनच्या गडबडीत असते म्हणलं. आणि ते उरपाटच झालं मैत्रिणींना. मला कोणी यायचं असलं ना मला आधी घर मेसेज करत जा एक, म्हणजे तुम्हाला ना माझ्यामुळे त्रास होणार नाही, आहे का नाही? तुम्ही पुण्यात कुठं?
पुण्यावरून, काळेवाडी, पिंपरी.
काळेवाडीवरून आल्या इथं.
हां,
आणि कोणी सांगितलं होतं म्हणजे माझ्या मसाल्याबद्दल तुम्हाला?
आम्ही सर्च केलं होतं, त्याच्यावरच सापडलेलं. आणि वर एक दोन जणांनी, हां, एक दोन जणांनी वापरून बघितलंय ना.
आवडलं?
हां.
ओके, thank you बरं का, ज्यांना सांगितलं thank you बरं का. अंकुश कर दादा तुम्हाला मी ते पण सांगितलं होतं ना?
परत पण त्यांनी मागवले.
नाही, त्यांना आता तुम्हाला सोमवारी देते, ताजा ताजा टाकते.
आली बाय, काय आता?
किती वेळ झालं माणसं बसलं तरी ती तुझी वाट बघत?
ऑर्डर होती घरी.
मग 1 तासाचा पगार दे आता. अयो काय काय आणलंय आमच्या कवानी, दाखवा की. या की ताई इकडे या, या भाऊ घरात.
आली अशी पळत पळत.
कुठं कंपनीत गेलती वय?
कंपनीतली ऑर्डर देऊन आली 3 किलो पेढ्याची.
अयो
आणि रात्री बी गेलतो 10 वाजता. रात्री बी दिलं.
बसा, दाखव काय काय आणलंय आता.
खवा आणलाय,
तुम्हाला एक एक पाकिट देऊन जाईल. मग तुम्हाला जास्त.
आम्हाला बी होय. <laughs>
पेढ पापड आणले अर्धा किलो
हा
आणि एक किलो गाईचं, 1 किलो
ती फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं बरं का हो, कारण का ते कुरिअरला टाकायचं म्हणलं ना फ्रीझरला लावाल,
हा फ्रीजमध्ये. आणि हे आपलं म्हशीचं, हे म्हशीचं पांढरं राहतं. आणि पनीर आणले.
ते तसंच आणलं असं तुम्हाला.
मी तसंच आणले तुम्हाला.
<laughs>
आणि पेढ पॅकेट सगळं आणलं.
गेल्या ताई साहेब मैत्रिणींना. या हे तुपावालेने लय त्यांना उशीर लावला.
जाऊ दे बाई, आलंय मला काम आहे आता.
काय अग
आता काय हो का उतरतं बघा.
कोण आलं ग आता अजून?
नाही तिकडे गेलं.
मसाला गेलाय संपून माझा आणि माणसं येतात इथे. त्यांना 5 किलो न्यायचा होता, अर्धाच किलो भरला.
आमचं आमचं तूप आहे आता, थोडं राहिले शिल्लक.
आमच्या कवा कसं वाटतंय मग
लय भारी वाटतं, इतकं अंग दुखतंय काय सांगायला नको.
मंडईला बसून बी एवढं ऐकत नाही.
एकच नाही बाई, असलं तर मला 12 वाजल्यात रात्री त्या झोपायला.
मैत्रिणींना मी ना 2 दिवस झालं की घरीच, म्हणजे काय काय भानगड आहे मला माहित नाही, पण एवढ्या महिन्यात तर लई शिकतंय. मला वाटलं होतं पावसाळा लागल्यावर मसाला उलट कोणी घ्यायचं नाही, पण पावसाळा लागल्यापासून तर मसाल्याला बरकतच आली माझ्या उन्हाळ्यापेक्षा जास्त.
आमच्या आमच्या माऊली तुपाला वर्ष झाल्यापासून मला काय सुचून द्याय नाही तर असलं काम झालंय.
<laughs> नाही कविताच्या कडली क्वालिटी. आता तिने पनीर आणलंय मला, खवा खवा आणलाय मैत्रिणींना, त्याचं पण तुम्हाला ना गुलाबजाम करून धावते.
गुलाबजाम करून दावा दावा.
मी अगं दुधीला 2 दिवस झालं म्हणत होते आपल्याला गुलाबजाम.
आता दीदीने सकाळीच फोन केलाय, मम्मी मावशे आमची ऑर्डर घे 4 किलोची गुलाबजामची.
हां येत का कशाला?
मग शाळेत तिचे काय कार्यक्रम आहे ना.
हो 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 ती हो बरोबर आहे.
हा हा बघितलं का? आधी विचारली ती म्हणली, त्या सरांना म्हणली आमची मावशी करते थांबा म्हणली, मावशीला मी सांगते.
हां
आता म्हणलं ही मावशी घडीत म्हणती मामी म्हणते, काय म्हणते नेमकं काय तिचं कळतच नाही.
<laughs>
मग म्हणलं काही म्हण पोरे चल म्हणलं, म्हणली 4 किलो ऑर्डर घे माझी चल गुलाबजामची.
हां तुम्हाला जर कोणाला पाहिजे नसेल ना तूप मैत्रिणींनो, तर नक्की एकदा फोन नंबर घ्या. तुम्हाला मी नंबर देते 70 20 18 46 21. तूप, पेढे, पनीर, खवा. तुम्हाला सांगते खवा कसा किलो मिळतो तर 250 रुपये किलोनी खवा तुम्हाला पुण्यात जागा पोच होतो.
250 पनीर पण.
पनीर पण 250 रुपये किलोही, एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. 650 रुपये तूप आहे म्हशी गाईचं, आणि म्हशीचं 900 रुपये, म्हशीचं महाग असतं.
हां म्हशीचं 900 रुपये.
पेढं 400 रुपयाचं ना.
हां हां नाही 500 रुपये कुरिअरच्या, ती बॉक्सच्या त्याच्या पॅकिंग.
हां हां पेढं
450 रुपये किलो लावल्यात सगळ्यांना.
आणि कुरिअरचं 50, 500.
50. हां 500.
आणि पापड 500.
पापड बी 500च, म्हणजे 450 रुपये किलो पापड कुरडया.
हां आणि उन्हाळ्यात कुरडया. आणि आला बघा ऑर्डरीचा फोन आशा ताईंचा
हां अशा पण. हॅलो हां मॅडम म्हणले की फोन करते मी त्यांना.
कुरिअरचं. असू द्या मैत्रिणींना, तुमच्या आशीर्वादाने लय चांगलं झालं माझं, लय लय चांगलं झालं.
ऐका की तुमचं आले पुण्यात आता, म्हणजे मी पाठवलंय मॅडम म्हणले, पण तरी पण मी ना करून सांगते म्हणलं परत तरी अजून एकदा आठवण करून मी तुमच्यासाठी.
तुम्हाला खूप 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 धन्यवाद माझ्या भावांना आणि बहिणींना.
काढू बघा कसं बसलाय ताई.
सुंदर.
चाललंय आता हो का मसाला करायचा
ते हात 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 इकडून माझं तसं कॅमेरा तसा धरायचा.
असा.
हा सर बसले बघा येऊन, वास आला की येतेत सर.
सर हो का कसे बसलाय दिसलं का तुम्हाला सर?
काळा कस काय हो मसाल्याचा भाजायला सुरुवात केली की तू.
ताईचं तिकडं काम चाललेलं आहे, ते ताईंचं दिसलं.
हा
आज ताईवर आमच्या लय काम पडलं.
आता नानू गेल्या गावाला,
<laughs>
आता भाजणे का पुसणे का कुटणे का, ताईवरून दोघीवर लोड आलाय.
मैत्रिणींनो मसालाच राही नाही अहो. ताईने किती पण मसाला केला का नाही मसालाच राहत नाही शिल्लक. मी आलेला असली का नाही ताई म्हणली का नाही काय करते, मी विचारलं का नाही काय करताय तुम्ही, ताई म्हणते पलू मसालाच राहिला नाही अगं, पलू मसालाच राहिला नाही अगं.
काय करायचं पुराणा असतं काय करायचं,
त्याच्यामुळे का ताईचं दिसते का ताई तुम्ही का कशी बसवून चाललंय का हा दिसते.
तर मांडी घालूनच मसाला भाजावा लागतो या, पर्याय नाही.
चला म्हणलं आज आपण स्वतः व्हिडिओमध्ये यावं आणि सांगावं की बाबा ताई काय करते, तर मी कशी बोलती, काय काय नाही वाटतं की लय फास्ट बोलते, आम्हाला बोलणं तसं आहे.
खूप छान बोल नाही, स्लोच बोलते की तू.
<laughs>
काय काय ना वाटतं.
चल टाका ऑर्डरी पटापटा,
घ्या नंबर
घ्या नंबर. तुम्हाला तर माहितीच आहे मनीषा ताईचा नंबर काय आहे ते. सांगू का एकदा परत तुम्हाला नंबर?
सांगा सांगा. अजून बघितलं
9657480033.
कुठं बघितलं?
<laughs> माझा शक्यतो नंबर कोणाचा पाठ नाही वस्तीत, म्हणजे आमच्या घरातलं तर कोणाचाच पाठ नाही, फक्त आमच्या मनीषाताईचा नंबर पाठ आहे. कुठल्या जावांचा नाही, कुठल्या दिरांचा नाही, फक्त राजू नानाचा आणि मनीषाताईचा
तेवढं पाठ करून तुला यावं.
<laughs> तेवढाच पाठ करून ठेवलाय मी नंबर. कारण आहे का नाही आम्हाला कंपनीमध्ये आहे का नाही जर मी कुठं चुकली कुठं काय झालं तर आमच्या मनीषाताईचा नंबर तिथं आम्हाला आहे का नाही दोन व्यक्तींचं लागतं, त्यासाठी त्यांचा पण नंबर दिला आहे.
हा
काय झालं समजा म्हणजे काय तर होत नाही, पण समजा कुठं आजारी पडली कुठं काय तर अडचण आली तर आमच्या ताईंचा नंबर दिला आहे ऑलरेडी.
अडचण आली तरी.
आणि विषय असा आहे की मसाला खूपच चाललेला आहे चांगला आता.
खूपच विकते, नादच करायचं नाही.
नाद करायचं नाही, कधी पण येऊ द्या. काय करता येत आहे तर मसाला करते. कॉल एवढा सगळा 70 किलो केलता तो पण संपला. परवा दिवशी 100 किलो केलता, ते तर 2-3 दिवसात गोणी भरून गेली. आणि आज हो का 30 किलोचा चाललाय मैत्रिणींना.
आता आज उरसाकच करायचं.
आता ते थोडासाच करणार आहे कारण रक्षाबंधन आले, त्यांना म्हणलं 2-3 दिवस तुम्ही सुट्टीला जा.
हा ठीक आहे, आता 30 किलोचा करायचा. संध्याकाळी 12 वाजेपर्यंत कुठून ठेवायचा.
जरा
एकच नंबर. कढई जर पडलं तर काहीच खरं नाही मोबाईल.
आता मी कसा काढलाय नाही.
लय भारी. तुम्हाला दाखवते पल्लवीने कसा काढलाय ती. हा.
<laughs>